नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शिंदोडी गावचे सामाजिक कार्यकर्ते व सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख यांच्या वतीने शिंदोडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना वह्या, पेन व शालेय साहित्य वाटप. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील शिंदोडी गावचे सामाजिक कार्यकर्ते व सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख यांच्या वतीने शिंदोडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीतील मुलामुलींना वह्या, पेन व शालेय साहित्य वाटप आज करण्यात आले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक आगळा वेगळा उपक्रम शिंदोडी गावचे सामाजिक कार्यकर्ते व सोसायटीचे चेअरमन बाबूलाल शेख यांनी आपल्या शिंदोडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये केल्यामुळे त्यांचे साकूर पठार भागातून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संगमनेर तालुका बाजार समिती सभापती शंकर पाटील खेमनर आणि प्रमुख पाहुणे म्हणून भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदिकराव खेमनर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सर्व मुलांना वह्या, पेन व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित शिंदोडी गावचे सरपंच, उपसरपंच तसेच गावातील ग्रामस्थ, माता, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. असा हा आगळा वेगळा उपक्रम साजरा केल्याने शंकर पाटील खेमनर यांनी चेअरमन बाबूलाल शेख यांचे कौतुक केले आहे. तसेच या उपक्रमाबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने चेअरमन बाबूलाल शेख यांचा सत्कार करण्यात आला. असा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सर्वच लोक एकत्रित येतात असं नाही, त्यासाठी कोणाचा तरी पुढाकार हवा असतो आणि तो दाते सर आणि सर्व आपली गावची मंडळी पुढाकार घेऊन हे करत असताना आपल्याला पाहायला खऱ्या अर्थानं आनंद होतोय. आणि एक योग्य दिशा देण्याचं काम या गावामध्ये दाते सर असतील, त्यांच्यासोबत सर्व सहकारी असतील, हे करत आहे. या ठिकाणी हनुमान चाळीसा साजरा झाला, त्यानंतर दाते सरांना गौरव चिन्ह देखील देण्यात आलं, त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी केला गेला. त्याचप्रमाणे शेख साहेबांनी एक दातृत्व या ठिकाणी दाखवलं, त्यांनी देखील वही पेन दान या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर राजमाता पुरस्कार देखील या ठिकाणी दिले गेलेले आहे. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी साजरे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा मोठा एक खऱ्या अर्थानं आनंद होतो.
कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर या सभापती माननीय श्री शंकर पाटील खेमनर यांना विनंती, आपण मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी आपल्या शिंदोडी गावामध्ये सर्व शिंदोडी ग्रामस्थांच्या वतीनं एक अतिशय चांगला उपक्रम आपण सर्वांनी हनुमान चालीसा एक वर्षापासून सुरू केला आणि आज सुद्धा या ठिकाणी लक्ष्मण कुदनर यांच्या हस्ते जो आरतीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भगवान उद्योग समूहाचे सन्माननीय अधिकराव खेमनर, या ठिकाणी उपस्थित असलेले शिंदोडी गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सर्वच ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी सुरुवातीला आपल्या शाळेचे शिक्षक सन्माननीय दाते सर यांनी आज या गावामध्ये कोणकोणते उपक्रम राबवले त्याबद्दल थोडक्यात त्यांनी माहिती दिली. या ठिकाणी माझे मित्र श्री जगन्नाथ खामकर यांनी या ठिकाणी आपल्या सप्ताह काळामध्ये हनुमान चालीसा किंवा नवीन उपक्रम या गावामध्ये काहीतरी करावा म्हणून त्यांनी सूचना मांडली आणि त्या निमित्तानं दाते सर, त्यांचे सर्व सहकारी यांनी आपल्या गावामध्ये हनुमान चालीसा सुरू करून जवळजवळ ऑगस्ट महिन्यात सुरू झाला आणि आज 10 महिने या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. आणि त्यानिमित्तानं इतरही कार्यक्रम, मग त्यामध्ये आपल्या गावचे सोसायटीचे चेअरमन सन्माननीय बाबूलालभाई शेख यांनी शिंदोडी गावातील जे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांच्या स्वतःच्या याच्यातून त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना वह्या असेल, पेन असेल, बाकीचं शालेय साहित्य असेल ते या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना वाटप केलं. त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. त्यांनी जे मुलांना गरजेचं शालेय साहित्य आहे ते या ठिकाणी वाटप केलेलं आहे. तसंच या ठिकाणी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं आपल्या गावातील चार महिलांना अहिल्यादेवींच्या नावाने चार पुरस्कार दिले. त्या चारही महिलांचं मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. तसंच या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतनी सर्व ग्रामस्थांनी जे वेगवेगळे उपक्रम राबवले, मग त्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर खोल्यांचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. काही शाळा खोल्या पूर्ण झाल्या. निश्चितपणे या शाळा खोल्यांमुळं, ग्रामपंचायत ऑफिसमुळं आणि सोसायटीच्या कार्यालयामुळं पुन्हा एकदा शिंदोडी गाव हे अतिशय सुंदर निश्चितपणे दिसायला लागलेलं आहे. त्यामध्ये सर्व ग्रामस्थांचा निश्चितपणे यामध्ये चांगला असा सहभाग आहे. या जिल्हा परिषदेच्या शाळा खोल्या या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय माजी मंत्री बाळासाहेब थोरात, तसंच आपल्या गावच्या पंचायत समितीच्या सदस्या माननीय संगीताताई खुदनर असतील, जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याणच्या सभापती सौभाग्यवती मीराताई शेटे असतील, यांच्या माध्यमातून या शाळा खोल्या या ठिकाणी पूर्णत्वास येत आहेत. यामध्ये आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थांचा निश्चितपणे सहभाग आहे. या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करणार आहे की या ठिकाणी ज्या दाते सरांनी आपल्या शेजारीलच तरंगे वस्ती येथे एक अतिशय सुंदर शाळा त्या ठिकाणी उभी केली आणि ती शाळा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रथम आली, महाराष्ट्रात सुद्धा त्या शाळेचं नाव झालं. त्याचप्रमाणे मी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो की दाते सरांचा उपयोग आणि तुम्ही त्यांना चांगली वेळोवेळी जर मदत केली तर निश्चितपणे त्यामध्ये ग्रामस्थांचा जर चांगला सहभाग असला तर निश्चितपणे आपल्या शिंदोडीची जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेचा नावलौकिक हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे होईल. त्यांचे जे सर्व सहकारी मुख्याध्यापक असतील, त्यांचे सर्व सहशिक्षक असतील, यांना मी एकच विनंती करतो की आपण सर्वांनी जसं इथून मागं शिंदोडीच्या सर्व ग्रामस्थांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, निश्चितपणे इथून पुढे सुद्धा ते सर्व चांगलं असं सहकार्य करतील. आणि जाता जाता मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपलं जे हनुमान मंदिर आहे हे हनुमान मंदिर अतिशय जुनं, जुन्या लोकांनी त्या ठिकाणी त्याचं बांधकाम केलेलं आहे. आणि मी सर्व नवीन पिढींना या ठिकाणी एक विनंती करतो की आपण आपलं जे हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिराचं काम आपण सर्वांनी हाती घेऊन त्यामध्ये निश्चितपणे मी स्वतः अधिकराव खेमनर असेल हे सर्व निश्चितपणे त्या मंदिरासाठी मदत करू असं सुद्धा मी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो.
या ठिकाणी आत्ताच उत्तमराव कुदनर यांनी सांगितलं की आपल्या शिंदोडी सोसायटीचे माजी चेअरमन सन्मान्य सखाराम पाटील कुदनर यांनी या मंदिरासाठी 1 लाख रुपये देणगी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम भीमराज बापू कुदनर आपल्या शिंदोडी सोसायटीचे माजी चेअरमन यांनी सुद्धा 51,000 रुपये देणगी या मंदिरासाठी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. संदीप महाराज नायकवाडी यांनी सुद्धा 51,000 रुपये देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. निश्चितपणे हे मंदिर अतिशय थोड्या कालावधीत सर्वांनी जर या ठिकाणी चांगली देणगी दिली तर निश्चितपणे हे मंदिर अतिशय भव्य दिव्य होईल. त्यामुळे आपण सर्वांनी या मंदिरासाठी सहकार्य करावं.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.